आजच्या भागामध्ये आपल्याला नवीन अक्षरगट शिकायचा आहे आणि नवीन अक्षरगट शिकताना आपल्याला पहिले अक्षरगट काय करायचं आहे, त्यांचा पण सराव करायचा आहे. आता आजच्या भागामध्ये आपल्याला काय करायचंय, ध, य, फ, ज आणि श आणि त्याच्याबरोबर ओ स्वर शिकायचा आहे आपल्याला. आजच्या अक्षरगटामध्ये कोणता स्वर आहे? ओ. मागच्या पाठीमागं आपण आई स्वर शिकलो होतो. आई म्हणजे किती मात्रे?
दोन.
दोन मात्रे शिकलो होतो. तर या अक्षरगटामध्ये आणि हे झालं आपल्या सराव, ह्याचा सराव घेतला की मग पुन्हा सर पहिल्यापासून क पासून क पासून सगळ्या अक्षरगटांना आपल्याला ओ स्वर मिळवून त्याचं वाचन घ्यायचे. हम्म तर बघा मी हे अक्षर कसं काढते, लक्ष द्या सगळे, समोर द्या, समोर बघायचं सगळ्यांनी, लिहायचं कुणीच नाही. धनश्री बघ आता ध शिकायचे आपल्याला, धचा स्ट्रोक कसा काढायचा आहे बघा आपल्याला, सगळ्यांनी लक्ष द्यायचं. बघा हा एक, हम्म दोन, हा उभा तीन आणि डोक्यावर रेष चार. कळाला का ध कसा काढायचा? मयूर तिकडे बघायचं नाही. ध काढायचं कळाला बघा. हा एक, दोन, उभी रेष तीन आणि शेवटी मराठी अक्षरामध्ये त्या दिवशी पण सांगितले, शेवटी डोक्यावर रेष ओढायची पूर्ण अक्षर झाल्यानंतर, आधीच ओढायची नाही.
दोन, तीन, चार.
हे कोणतं अक्षर आहे? ध. कोणतं रे? ध. म्हणा ध ध ध ध.
ध.
समजलं? आता त्यानंतर कोणतं अक्षर आहे?
य.
य. आता बघा य कसं काढायचं, ध समजलं? बघा य, हो का, हे असं, आणि दोन नंबरला उभी रेष आणि डोक्यावर शिव तीन नंबरला रेष. बघा इथे काढून दाखवते, एक, दोन आणि डोक्यावर तीन नंबरला रेष.
तीन.
दुसरं डस्टर नाही करे, समजलं? य समजलं? कसं काढलंय सांगा. बघा हे हवेत काढून दाखवा, असा एक नंबरला, दोन,
दोन, तीन,
नाही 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 थांबा, इथपर्यंत एक नंबर आहे. याचा कसं आहे, हा एवढा एक नंबर आहे, उभी रेषा दोन नंबर आणि डोक्यावर रेषा तीन नंबर.
तीन, एक, एक, दोन,
कळला? हम्म परत बघा का, एक, दोन, तीन. समजलं का? नंतर आहे फ.
फोर,
नंतरचं कोणतं अक्षर आहे? फ.
फोर.
काय आहे अक्षर? फ. तर फ कसं काढायचं बघा, हे काय हे, हम्म दोन, तीन आणि चार.
तीन, चार,
कळलं का? एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार,
एक, दोन, तीन, चार.
एक, दोन,
कळलं? कोणतं अक्षर आहे मग? फ. कोणतं रे? फ. फक्त य य अक्षरालाच इथपर्यंत एक एक आहे आणि उभी रेष दोन नंबर आणि डोक्यावर तीन नंबर. हम्म इथं पण चार नंबर पर्यंत येते स्ट्रोक. एक, दोन, तीन, चार. फक्त यालाच फक्त तीन स्ट्रोक आहेत. एक इथपर्यंत एक, उभी रेषा दोन आणि डोक्यावरती तीन. समजलं सगळं? हे कोणतं अक्षर आहे मग? फ. बघा, ध, य, फ. नंतर कोणतं रे? नंतर आहे ज अक्षर. कोणते? ज अक्षर आहे. आता ज अक्षर बघा, खूप विद्यार्थी चुकीचं काढतात. कसं काढायचंय ज? बघा बघा, असा घ्यायचा आहे. हा झाला एक, ही आडवी रेषा दोन, उभी रेषा तीन आणि डोक्यावर रेषा चार.
चार, ज, ज,
त्याला म्हणायचं ज. ज. बरेच विद्यार्थी ज आणि झ मध्ये सारखंच वाचन करतात. हे ज आहे, ज आणि झ झबल्याचं वेगळं असतं, पण बरेच विद्यार्थी ह्याला झ म्हणतात.
ज,
म्हणतात की नाही? लक्षात ठेवायचं, हे ज आहे, ज.
ज,
कसं काढलंय मी बघा, परत बघा. एक, दोन, तीन, चार.
चार,
समजला? हे कोणतं अक्षर आहे रेणुका?
ज, ज,
ज. बघा, म्हटली बघा ज. कोणतं रे? ज. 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 हा, समजला? आता ज नंतर कोणते रे? श. आता श बघा कसं काढायचंय. एक, दोन, तीन आणि डोक्यावर रेषा.
दोन, तीन, चार,
तर शच्या शच्या डोक्यावर पूर्ण रेषा ओढायची नाही अशी. इथून पुढे ह्या हा जो गोल आहे, हा गोलच्या इकडून ओढायची रेषा अशी शची. हे कोणतं श आहे? श श शामृगाचं. श श शामृगाचं. श याला काय म्हणायचं? श. अक्षराचा स्ट्रोक लक्षात राहिला? एक का असा, दोन, तीन आणि डोक्यावर रेषा चार. हे कोणतं श श आहे रे? श शामृगाचं. परत एकदा म्हणा सगळे अक्षर. ध, य, श. आता त्यानंतर आपल्याला शिकायचं आहे ओ. काय शिकायचं आहे? काय शिकायचं रे? ओ शिकायचं आहे. आणि मग ओ काढताना ओ म्हणजे काय रे? काना आणि एक मात्रा. ओ म्हणजे काना आणि एक मात्रा. तर ओ कसं काढायचं बघा.
बघा लक्ष द्या. एक, दोन,
दोन,
तीन, चार, पाच, सहा आणि डोक्यावर रेषा मात्रा सात.
चार, पाच, सहा,
सात स्ट्रोक आहेत ओचे. किती स्ट्रोक आहेत? सात. कसा काढला बघा, परत लक्ष द्या. इथे काढून दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
समजला? मात्रा शेवटी द्यायचा. रेष अक्षरावर रेष ओढली की त्याच्यानंतर मात्रा सात नंबरचा स्ट्रोक मात्रा आहे. मग आपण काय, बरेच विद्यार्थी काय करतात बघा, मग असं काढतात असं है ना, तसं नाही. आता सांगितल्यासारखं काढायचा. आ झाल्यावर पूर्ण रेष ओढायची डोक्यावर आणि नंतर मात्रा द्यायचा आहे. मग ओ म्हणजे काय रे? आता सांगितलं होतं ओ स्वर म्हणजे कोण, कोणता अक्षर आहे? बघा, काना आणि एक मात्रा, काना आणि एक मात्रा. तर आपल्याला या सगळ्या शिकवलेल्या अक्षर गटामध्ये ओ स्वर मिळवायचा आणि त्याचं वाचन करायचे. हम्म बघा, समजा क मध्ये ओ मिळवला, क मध्ये जर ओ मिळवला तर त्याचा काय झाला? को. जसं आपलं ओ म्हणताना ओ म्हणा सगळे, ओ ओ म्हणताना आपल्या तोंडाचा चंबू होतो, ओ होतो की नाही? ओ होतो ना. तसं बघा प्रत्येक अक्षरामध्ये ओ मिळवला की आपल्या त्या आपलं तोंड कसं होतं? थांबा, को, खो होतो ना, मो, गो, खो होतो की नाही? प्रत्येक अक्षरामध्ये जर आपण ओ मिळवला तर आपल्या तोंडाचा चंबू होतो. ओ ओ म्हणताना जसा चंबू होतो तसं प्रत्येक अक्षरगट म्हणताना होतो, होतो का? हा, तर समजला तुम्हाला ओ? तर बघा आता ह्या अक्षर गटामध्ये आपल्याला ओ स्वर मिळवायचा आहे. लक्ष द्यायचं समृद्धी. बघा मग आता क मध्ये ओ मिळवला, बघा गोंधळ करू नका. बघा को म्हणा, को को. हा, नंतर काय रे? हा, मो मो. नंतर हा लो, नंतर गो. हा, नंतर काय रे? रो. हा, रो रो. थांबा, समृद्धी सांगते. हा सांग. हा, गो. हा, नंतर
नो.
नो. हा, सो. समृद्धीला सांगू द्या, तिच्यासाठी चालू आहे सगळे.
ओ.
हा, को. आणि मात्रा कुठं द्यायचा रे? ह्या कान्यावर द्यायचा मात्रा, अलीकड नाही द्यायचा. हम्म पो झालं. नंतर काय समृद्धी? हा, तो.
चो.
हम्म सो. हा, ळो.
लो. लो. खो. खो.
हा
जो.
हा, जो.
दो. दो. डो.
हा, दो.
डो.
हम्म नंतर
ओ. डो. डो.
दो. हा, दो. नंतर ओ.
ओ. मॅडम प्रीती सांगायली.
हा हा, गो.
गो.
हा हा, दो.
नो. धो. यो.
हा, यो.
हो. हो.
हा, हो.
हो. जो. जो.
हा, तर दोन राहिले अक्षर. हा, कोणते राहिले रे?
जो.
हा,
जो.
जो आणि शो.
शो.
समजलं?
हो.
बघा, मी मात्रा जो आहे तो प्रत्येक कान्यावर दिलेला आहे. अनन्या कान्यावर दिलाय. जो लक्षपूर्वक बघून पाहून लिहितो तो व्यवस्थित लिहितो, आणि जो लिहित नाही त्याचे मात्रे इकडे अलीकडे येतात. बघा, तुम काही जणांचे मात्रे असे असतात मल्हारी, बरोबर आहे का? हो का, असा असतो, असतो की नाही मल्हारी तुझा मात्रा असा?
हो.
तसं नाही. हा जो काना आहे हा ह्या कान्यावरच मात्रा आला पाहिजे आपला. कळालं का?
तो.
समजलं?
ओ.
आज काय कोणता स्वर पाहिलाय बघ आपण?
ओ.
ओ. तर आपण सगळ्या अक्षर गटामध्ये ओ मिळून आपण त्याचं वाचन घेऊ एकदा. हम्म सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणायचं, हे सगळंच वाचन करायचे आपल्याला. क, म, ल, घ, र, ब, न, स, प, त, च, ळ, फ, झ, द, ड, व, ग, ढ, य, फ, ज, श, ओ. आता हे वाचन करायचं. बघा, सुरुवातीला कसं म्हणायचं? कला एक काना एक मात्रा को.
को.
हे वाचले की आपण तिथं. हा, कला काना एक मात्रा को, मला काना एक मात्रा मो, लला काना एक मात्रा लो, घला काना एक मात्रा घो, हा, रला काना एक मात्रा रो, बला काना एक मात्रा बो, नला काना एक मात्रा नो, सला काना एक मात्रा सो, पला काना एक मात्रा पो, तला काना एक मात्रा तो, तला काना चला काना एक मात्रा चो, ळला काना एक मात्रा ळो, हला काना एक मात्रा हो, जला काना एक मात्रा झो, दला काना एक मात्रा दो, डला काना एक मात्रा डो, वला काना एक मात्रा ओ, गला काना एक मात्रा गो, धला काना एक मात्रा धो, यला काना एक मात्रा यो, फला काना एक मात्रा फो, जला काना एक मात्रा जो, शला काना एक मात्रा शो. हे सुरुवातीला म्हणायचे फक्त. शब्द वाचताना एवढं मोठं म्हणायचं नाही, नाहीतर मग मागचं सगळं अक्षर विसरून जातात. बरोबर आहे? आता तुम्हाला समजलं कसं वाचन करायचंय? मग शब्द वाचन करताना, वाक्य वाचन करताना जर हे काना आणि मात्रा असला समृद्धी की कसं म्हणायचं? को म्हणा, को, मो, लो, गो, रो, बो, नो, सो, पो, तो, चो, ळो, हो, झो, दो, डो, ओ, गो, धो, यो, हो, जो, शो.